कोरोनानंतर 2020 हे वर्ष आयुष्यातून डिलीट करून टाकावं असं प्रत्येकाच्या बोलण्यातून आपण ऐकलंय. कारण त्यावेळी खरंच हे वर्ष म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यासाठी, कुटुंबासाठी काळं कुट्ट वर्षच होतं. कदाचित ही त्या काळातील अनुभवांची आणि कष्टांची प्रतिक्रिया असू शकते, पण वेळ आणि काळ कोणासाठीही थांबत नाही, ते आपल्या गतीनं सुरूच राहतं. आपल्याला ते मान्य करायचं असो किंवा नसो, किंवा त्यावर प्रश्न उपस्थित करायचा असो, थोडक्यात काय तर वेळेचं हे कालचक्र आपल्याला उत्तर द्यायला बांधील नाही हेच खरं. पण त्या गतीला आपल्याला आपल्या जीवनाचा एक भाग बनवून त्याचा सामना हा करावा लागतो, कारण प्रत्येक दिवस नवीन अनुभव, नवीन आशा घेऊन येत असतो. पण एका काळात एक अशी घडामोड घडली होती ज्यानं संपूर्ण जगातील कॅलेंडरला एका चकित करणाऱ्या बदलासाठी भाग पाडलं. तर नेमकी काय होती ती घटना आणि असं कोणतं वर्ष होतं ज्याने संपूर्ण आयुष्य लोकांचं बदललं, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. इंग्रजी इतिहासात असं एक वर्ष मानलं जातं जेव्हा एका वर्षातले 11 दिवस अचानक गायब झाले होते. ते वर्ष म्हणजे 1752. या वर्षांच्या सप्टेंबर महिन्यातच एक अशी घटना घडली होती ज्यामुळे पूर्ण इतिहासच बदलला गेला. ब्रिटन आणि त्यांच्या वसाहतींमध्ये 2 सप्टेंबर 1752 रोजी लोक झोपली आणि जेव्हा ती उठली तेव्हा तारीख होती 14 सप्टेंबर 1752. या 11 दिवसांचा घोळ म्हणजे julian calendar व Gregorian calendar यांच्यातील बदल. त्या काळात या घटनेमुळे निषेध व्यक्त केला जात होता. आत्ता जो सोशल मीडिया तेव्हा असतं तर बवालच उडाला असता, इतकं ते ट्रोल केलं गेलं असतं. आपल्यासाठी कदाचित लॉकडाऊन पुढे हे 11 दिवस खूपच छोटे असतील, पण त्यावेळी ह्या 11 दिवसांमुळे लोकांच्या आयुष्यात मात्र खळबळ उडाली होती. कारण त्या काळातील लोकांचा विरोध असण्यामागचं मुख्य कारण म्हणजे जन्माला आलेले, मृत पावलेले व त्या दरम्यान ठरवलेली लग्न ह्या कशाचीच नोंद होणार नव्हती. पण असं का? तर julian calendar आणि Gregorian calendar यामध्ये खूप मोठा फरक होता. पारंपरिक पद्धतीनुसार त्यावेळी julian calendar वापरलं जायचं, जे ज्युलियस सीझर यांच्याद्वारे अंमलात आणलं गेलं होतं. तर Gregorian calendar हे पॉप फ्रान्सिसच्या कॅलेंडर सुधारणांच्या नियमानं 1582 मध्ये साकारलं गेलं. त्यावेळी जुलियन कॅलेंडरमध्ये काही प्रमाणात ह्या चुका होत्या, ज्यामुळे वेळेच्या गणनेत फरक होऊ लागला होता. आणि Gregorian calendar आले आणि त्यामध्ये काही दिवस कमी केले गेले, ज्यामुळे तारीख 2 सप्टेंबर 1752 नंतर लगेच 14 सप्टेंबर 1752 अशी झाली. यानंतर ब्रिटन आणि त्यांच्या वसाहतींमध्ये लोकांना या 11 दिवसांच्या गायब होण्याची घटना अत्यंत धक्कादायक वाटली. त्यांनी त्यावर तीव्र विरोधही केला. लोकांमध्ये अशांती देखील निर्माण झाली आणि गावोगावी दंगली होऊ लागल्या.
त्यावेळी आजकाल सारख्या सोशल मीडियाचा प्रसार नव्हता, अन्यथा ही घटना कितीतरी दिवस चर्चेत राहिली असती आणि त्यावर विविध ट्रोल्स बनवले गेले असते. आणि त्या काळच्या ऐतिहासिक दिवसांची कल्पना केल्यास हे खूप महत्त्वपूर्ण ठरतं. काळ कितीही बदलला तरी त्यात आलेली प्रत्येक घटना आपल्याला काहीतरी शिकवून जाते. असं म्हणतात, जसं आपल्याला लॉकडाऊन शिकवून गेला त्याप्रमाणे ते 11 दिवस त्यांना शिकवून गेले. कॅलेंडरमधील ह्या 11 दिवसांचा काळ कन्फ्युजिंग जरी वाटत असला तरी त्यावेळी त्या काळच्या ब्रिटन सरकारनं अजून एक बदल त्यावेळी जाहीर केला होता. तो म्हणजे 1752च्या वेळी न्यू इयर हे 25 मार्च पासून सुरू व्हायचं, परंतु त्यावेळी त्यांनी ते बदलून न्यू इयर हे 1 जानेवारी रोजी सुरू होईल व 31 डिसेंबर रोजी संपेल हा बदल जाहीर केला. आता तुम्ही म्हणाल की नवीन कॅलेंडरनुसार एखाद्या व्यक्तीचं जर 26 एप्रिलला लग्न झालं असेल तर ती तारीख कोणती असेल? तर एखाद्या व्यक्तीचं लग्न 26 एप्रिलला जुलियन कॅलेंडरनुसार झालं असेल तर Gregorian calendar प्रमाणे ती तारीख 7 मे ही होईल. हे बदल त्या काळच्या लोकांसाठी खूप गोंधळ उडवणारे असले तरी देखील त्याचा पॉझिटिव्ह परिणाम त्यावेळी झाला, जो की अजूनही आपल्याला पाहायला मिळतो. तो म्हणजे 1752च्या सप्टेंबर महिन्यात 19 दिवस होते. त्यामुळे कर्मचारी वर्गाला एका महिन्याच्या पगाराचे 30 दिवस दिले गेले. त्यामुळे पेड लीव्ह म्हणजेच भर पगारी रजा हा रिवाज सुरू झाला आणि या बदलामुळे कर्मचारी वर्गाला अधिक फायदा देखील झाला आणि या संकल्पनेचा वापर पुढील काळात अनेक देशांमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. इंग्लंडमध्ये ग्रेगोरियन कॅलेंडरच्या स्वीकारासाठी the calendar act 1750 या कायद्याची निर्मिती केली गेली होती. यामुळे इंग्लंड आणि त्याच्या वसाहतींमध्ये एक मोठा बदल झाला. या कायद्यामुळे इंग्लंडमध्ये 1752 मध्ये कॅलेंडर सुसंगत करण्याची प्रक्रिया ही सुरू केली गेली आणि जुलियन कॅलेंडरच्या वापरात झालेल्या 11 दिवसांच्या गडबडीला थांबवण्यात आलं. या कायद्यानं इंग्लंडमध्ये 1752 साली जुलियन कॅलेंडरला पार करून Gregorian calendar लागू करणं अनिवार्य केलं. याचा परिणाम असा झाला की 2 सप्टेंबर 1752 नंतर 14 सप्टेंबर 1752 अशी थेट दिवसांची विश्रांती लागू करण्यात आली आणि त्यामुळे इंग्लंडमध्ये 1751चं जे वर्ष होतं ते फक्त 282 दिवसांचं मान्य करण्यात आलं, कारण 11 दिवस हे कॅलेंडरमधून काढले गेले होते. आणि या कॅलेंडर बदलाच्या निर्णयाचा इंग्लंडमधील जनतेने खूप मोठा विरोध केला. अनेक लोकांनी त्यावर आपला निषेध देखील व्यक्त केला आणि तीव्र असंतोष दर्शवला. एवढंच नाही तर एक प्रसिद्ध चित्रकार विलियम हॉगर्थ यांनी त्याचा निषेध एका चित्राद्वारे व्यक्त केला, ज्याला गिव्ह अस 11 डेज हे नाव देण्यात आलं. हे चित्र 1755 मध्ये तयार करण्यात आलं आणि ते त्या काळात खूप प्रसिद्ध देखील झालं. परंतु या चित्रामध्ये हॉगर्थनं इंग्लंडमधील जनतेचा तणाव आणि असंतोषाचं चित्रण केलं होतं. हे चित्र त्या काळी इतकं गाजलं तरी सुद्धा ब्रिटन सरकार मात्र झुकलं नाही.
अशा स्थितीत आपल्या समाजातील बदलांचा स्वीकार करणं आणि त्यावर शांततापूर्वक चर्चा करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण कोविड-19च्या महामारीनंतर आपण हे स्पष्टपणे पाहिलंय की बदल स्वीकारणं आणि त्यासोबत जुळवून घेणं हे किती महत्त्वाचं आहे. कोरोनाच्या संकटानं आपल्याला दाखवून दिलं की जरी पहिल्यापासून विरोध झाला असला तरी योग्य धोरण आणि पावलं उचलल्यानं आपण संकटावर मात करू शकतो. आज आपल्याला कायद्यांच्या आणि बदलांच्या मागील कारणांचा अभ्यास करून सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारणं गरजेचं आहे. हे केल्यास केवळ आर्थिक नुकसानच टाळता येणार नाही, तर देशाच्या प्रगतीसाठी आवश्यक असलेले प्रत्येक बदल आपण स्वीकारू शकतो आणि याचा फायदा आपण घेऊ शकतो. त्यामुळे थोडासा संयम, विश्वास आणि समजून उमजून निर्णय घेणं हाच एक चांगला मार्ग आहे, जे आपल्या देशाच्या प्रगतीत आणि विकासात महत्त्वपूर्ण योगदान देईल. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.